आणि होणारच, नवीन लग्न झालं म्हटलं की असंच होणार, पण कामावर तर गेलंच पाहिजे. कामावर जर गेलं नाही तर आज नुसता आदर्श नावाने बॉम्ब बॉम्ब करेल. मालकीन, अगे मालकीन, अगं बाई चहा आणि बॅग घेऊन ये बघू. अगं मला आई हा मग
काय नवीन लग्न झालं की लगेच बायको बायको करायला लागला. मला आधी हे सांग, तुला गडबड झाली कशाची?
म्हणजे विसरलीस ना, मग नाही तर काय.
मी विसरले ते कसं काय बरं?
अगं आज आपला आपला महत्वाचा दिवस आहे, म्हणजे आज आपल्याला अजगर शेठच्या खात्यातून पैसे काढायचे.
तो कोणता? अरे हो, विसरलेच मी. तुझ्या लक्षात आलं ना, पाच लाख रुपये घ्यायचे.
ते सगळं मी करतो.
किती घ्यायचे?
पाच लाख रुपये.
एक काम कर, जाता जाता तिथून चहा नाही तर कॉफी घे आणि येतो. जा जा, लक्षात.
ए बाय.
बाय. बघितलं, मुलगा कुणाचा आहे? माझा आहे, माझा. एकुलता एकच आहे, पण वाघ आहे वाघ.
जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेट।
देवभोळ्याच्या घरात प्रवेश केला आणि मन कसं प्रसन्न झालं. पण एवढ्या मोठ्या घरात मी एकटाच दिसतोय, घरात तर कुणीच नाही. विलास, ए विलास, ते गेले सारे मेले की काय?
आणि एकदा त्याच्यावर क्लिक केलं की पुढचे दिसते.
कोण असं शेठ तुम्ही?
मला वाटलं का अकाउंट वेगळं ओपन करावं लागतं.
विलास करताना माझं महत्वाचं काम होतं म्हणून आलो होतो त्याला भेटायला.
अहो ते तर तुमच्याकडेच गेले.
हे असं होतं पहा, आम्ही आलो इकडे आणि तो गेला तिकडे. बरं येतो मी.
हा काय हा
कळतंय कळतंय, तू आंघोळ केलीस ना, तुझ्या केसातून पाणी गळतंय असं म्हणायचं होतं ना.
काय म्हणाला? बर, अहो थांबा, जाऊ नका तुम्ही, इथे बसा, मी चहा घेऊन येते.
नाही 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 नाही, अरे चहाची काय गरज नाही. शबास, मालती म्हणजे सौंदर्याची खाण. सुंदर आणि सेक्सी स्त्री हाच माझा वीक पॉइंट आहे. मालती, चहा आणायला गेलीस का? ये चहा घेऊन आम्ही तुझे स्वागत करतो. या सौंदर्याच्या खाणी दिसलंच पाहिजे.
हे का अजगर शेठ, तुम्ही आमच्या घरात दारू पिताय?
दारू? अगं याला दारू नाही म्हणत, प्रेम करायसाठी ताकद हवी म्हणून याला सेक्सी टॉनिक म्हणतो मी.
अजगर शेठ, तुम्हाला दारूची नशा चांगली चढलेली दिसते.
दारूची नशा नाही, मला नशे चढली ती तुझ्या सौंदर्याची. मालती, मला नशी चढली ती तुझ्या.
ऐकलं ना?
तुला दारूचा वास सहन नाही होत ना, मग एक काम करतो, तुझ्या अंगावरून मी माझा अत्तराचा फळा सोडतो.
अजगर शेठ, माझ्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न करू नका.
झालं माझ्या मनाचे समाधान. पण या घरात जर जास्त वेळ थांबलो तर आपल्याला कोणीतरी संशय म्हणून ठरवेल, तर आपण इथून ताबडतोब गेलं पाहिजे.
हे देवा, हे देवा, अरे काय घडले? वाटलं होतं महाभारतात द्रौपदीची आबरू जशी श्रीकृष्णाने वाचवली तसाच तसाच कोणीतरी महात्मा येऊन माझी आबरू वाचवेल, पण नाही, सगळं कसं हवेत विरघळून गेलं. या या देवावरचा विश्वासच उडालाय माझा, विश्वासच उडाला.
मी आज तुझ्यासाठी घरी लवकर आले. चल बरं आपण बाहेर फिरायला जाऊ. मालती,
विलास, विलास, फार उशीर झाला. विलास, फार उशीर झाला.
अरे झालं तरी काय? तू रडतेस का? तुझी अशी अवस्था केली तरी कुणी?
तुमच्या त्या अजगर शेटने.
काय?
होय विलास, तुमच्या त्या अजगर शेटने मला आयुष्यातून उठवली. तुमच्यासोबत तुमच्यासोबत संसार करण्याच्या योग्यतेचे राहिले नाही हो मी. भ्रष्ट झाले मी, भ्रष्ट झाले.
हे बघ, रडू नकोस मालती. अरे रडू काय गेले, इज्जत परत येणार आहे. आतमध्ये जा, आंघोळ करून ये जा बघू.
नाही विलास, त्या अजगर शेठच्या प्रेताला मूठ माती दिल्याशिवाय मी आंघोळ करणार नाही. विलास, तुमचं जर माझ्यावर खरंच प्रेम असेल तर असंच जा आणि त्या अजगर शेठचा खून करून माझी आबरू लुटायला बदला घ्या.
काय बदला घ्या? डोकं फिरले तुझं. अगं तो आदर्श शेठ म्हणजे दुनियाचा मोठा माणूस. मी जर त्याचा खून केला मी तर जाईन फासावर. तू तर मोकळी झाली कोणा संग संसार करायला. आणि हे बघ, एवढं सगळं होऊन मी काय तुला टाकून देणार नाही.
अहो विलास, तुम्ही माझे पती आहात आणि असं बोलायला तुम्हाला काहीच वाटत नाही का?
<laughs> अजिबात वाटत नाही, कारण मीच पाठवतो आदर्श शेठला तुझ्याकडं.
म्हणजे तुम्ही स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या हवाले केलं?
ए, फुकट नाही. तुझ्याच आबरूच्या बदल्यात आज लाख रुपये भेटलेत मला. आज हा तुझा नवरा लखोपती झालाय, लखोपती.
बायकोची भाड खाणारा भाड्या. अरे पोटासाठी जो स्वतःच्या शरीराचा धंदा करतो ना, त्या हिजड्याची देखील तुला सर यायची नाही.
एवढं तुला काय बोलायचं झालं? मी तुझा धडधाकट नवरा असताना मला या गोष्टीचं काय वाटत नाही. तुला काय झालं का भोकाड बसरायला?
ए, तू नवरा नाहीस तर बायकोचे भाड खाणारा नीच दलाल आहे, दलाल.
अगदी बरोबर ओळखलंस. आणि काय ग, तुझ्या आई बाबांनी मला लग्नात दिलं तरी काय, वीस रुपयाचा नारळ आणि नवरे म्हणून मी तुझा स्वीकार केलाय, फुकट नाही. म्हणूनच तुझ्या शरीराचा धंदा करणार आणि पैसा कमवणार.
विलास, पैशाने या जगात सर्व काही विकत मिळतं, पण मायेची नाती, मायेची नाती कधी विकत मिळत नसतात.
पाहिजे बरं तुझी फडतूस मायाची नाती आणि मायाच्या नात्याचा पुळका घेऊन या जगात पाहिजे नात्याने काय भेटतं? अगं या जगात किंमत आहे ती फक्त पैशाला. बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया.
विलास, तुझ्यात आणि तुझ्या बापात किती मोठा फरक आहे रे. बाप देव तो मुलगा राक्षस. हं, मला तर असं वाटतंय तुझ्या अंगात तुझ्या खऱ्या बापाचं रक्त खेळत नसावं. तुझ्या वेळेस तुझ्या आईने कुठेतरी शेर खाल्ला असेल आणि त्या नरकात तुझ्यासारख्या किड्याचा जन्म झाला. हात खाली घे. आणि तुला काय वाटलं रे फाड खाऊ? ए, तुला काय वाटलं मी माझ्या शरीराचा तुला धंदा करून देईन?
तू आता करणार तरी काय?
हं, करणार तरी काय? अरे तुझ्या संग संसार करण्यापेक्षा त्या शाळेमागच्या विहिरीत जाऊन आत्महत्या करते. हो इकडे हो.
डोकं फिरले सालीचं, नक्की आत्महत्या करणार. हॅलो, कोण काय आज नाव ओळखलं नाही का? विलास बोलतोय, विलास. काय केलं म्हणून मला काय विचारता? तुम्ही केली मजा, इथं सजा व्हायची वेळ आली मला. आता माझे जर डोकं फिरले, ती गेली आत्महत्या करायला. अहो काय झालं म्हणजे काय, ती जर खरंच मेली तर पोलीस मला पकडून नेतील. बरोबर आहे, सगळी जबाबदारी तुमच्यावर. काय करायचं तुम्ही बघून घ्या. Okay bye.
हे देवा, हे देवा रे, काय घडलंय? वाटलं होतं विलासोबत लग्न करून सुखाचे संसार करेन मी, पण त्या सुखी संसाराचे स्वप्न सुद्धा माझ्या नशिबात नाही. आता आता मी काय करू, कुठे जाऊ? माझ्या गरीब आईबापांना हे सगळं कळालं तर ते मरून जातील. नाही नाही, म्हणून मी असं ठरवलंय, कोणाला काही न सांगता या शाळेमागच्या विहिरीत जाऊन आत्महत्या करायची, आत्महत्या करायची.
दोन हातोय नावाचे येतोय पाचूक पुचूक. काय सांगायचं मंडळी, तेव्हा भळच्या सोन्याने शाळेच्या पाठीमागे गेली, तुला आत्महत्या केली. तेव्हापासून पोलीस लोक चक्रा मारायला लागलेत आणि मला तर पोलिसांची लय भीती वाटते. संध्याकाळचा टाइम झाला, शाळा बंद करतो आणि घरी निघून जातो, नाही तर देव भळचे सून उठायचे माझ्या बोखांडी बसायची. दोन हातोय दांडा आवाज येतोय. अय वाघाडे, काय करते ना त्याला गोंधळाचं?
अरे मी रातच्या शाळेत नाव घातलंय.
नाईट स्कूलला?
वय वय.
तरी मी विचार करतोय, नाईट स्कूलचा मास्तर कोंबडा पाडून शाळेच्या पाठीमाग कमून गिरट्या घालतोय. काय काय शिकवलं?
काय शिकवलं?
हा?
पहिल्या तर मुळातच हात घातला, ते मुळ अक्षर शिकवली.
ए? कुठली
श श शाहरुख खान, जय जॉनी अब्राहम, री री ऋतिक रोशन.
चांगल्या सेक्सी नटांचीच नावं शिकवली. रामायण महाभारतातलं काही शिकवलं काय?
शिकवलं ना.
हा?
रामायणात द्रौपदीला साड्या मारुतीला पुरवल्या आणि महाभारतात रावणाची लंका श्रीकृष्णानं जाळली.
काय वाघाडे, तरुण तरुण पोरी बघून मास्तरचं डोकं काय उलट फिरायला लागलं काय?
काय झालं?
रामायणात रावणाची लंका मारुतीने जाळली, महाभारतात द्रौपदीला साड्या कृष्णाने पुरवल्यात.
हम्म कोणीतरी काहीतरी केलंच ना.
गणेश शिकवलं का?
शिकवलं ना.
होय.
अरे मास्तर काय करत्यात, शाळा सुटल्या सगळ्या पोरांना घरला घालून देत्यात, मला एकटीलाच वर्गात नेत्यात, वर्गाच्या दरवाज्याला लावून घेत्यात, लगेच त्यांचा खडू बाहेर काढत्यात.
काय? होय. शाबास. अरे वा. हळू.
मी लगे माझी पाठी पुढे करती, ती त्यांच्या खडून माझ्या पाठीवर रेगुट्या वाढायला लागल्या. नाही कसं काय
त्या मास्तरचा खडू मोडील, तुझी पाठी फोडील.
मग माझा भागाकार कोण करणार?
मी करणार.
काय येत रे तुला?
कविता सांग म्हणून.
हं? म्हण.
दोन बोंबलाची जोडी तव्यावर भाजली, दोन बोंबलाची जोडी तव्यावर भाजली, जावई बसला जेवायला सासू पाजली.
तिला बी बरी तेवढीच वेळ सापडली. अरे मेल्या कविता हा.
झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा, आजा, आजा.